विजय सहाशे एकोणचाळीस. नीलम आकाश परदेशी गंगात माळी सहा हजार आठशे सत्तर.
Victory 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 भाऊ विक्टरी. मात्र आपल्याला उमेदवारी नाकारणे त्याचा कुठेतरी आपल्याला फटका बसला आहे.
बिलकुल बिलकुल. आज धुळे शहरामध्ये जो विरोध झालेला आहे तो केवळ दोनच लोक विरोध करत होते, मी आणि माझी आई महामंडलेश्वर पार्वती आई. आम्ही दोघांनी हे जर नसतं केलं तर चित्र अजून भारतीय जनता पार्टीचं वेगळं राहिलं असतं. पण हे असं झालं, अमित पवार बहाना था, महेश मिस्त्री निशाणा था. काका मी आधीच सांगितलं होतं पंधरा दिवस अगोदर, घेईल तर दोन घेईल नाही तर घेणार नाही. आणि त्यांनी बुद्धी पुरस्कृत अमित पवारला तिकीट नाकारला, म्हणून मग मी मिळालेलं तिकीट त्यांना परत करून दिलं. एकमेव असा Maharashtra त मनुष्य आहे महेश मिस्त्री, ज्यांनी धुळेकर जनतेने घडवलेलं आहे. लोक तिकीट घेण्याकरता मरमर मारत होते, पैसे दिले आणि तिकीट घेतले. मिळालेलं तिकीट परत करणारा एकमेव या धुळेकर जनतेने घडवलेला सच्चा हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणजे महेश मिस्त्री. त्यांच्या तोंडावर तिकीट मारून आलो मी.